नमस्कार. नवीन शैक्षणिक धोरण twenty twenty F Y B A Geography V S सीचं सब्जेक्ट आहे तर Tools and Techniques for the Spatial Analysis, क्षेत्रीय विश्लेषणाची साधने आणि तंत्रे. तर यामध्ये नकाशा प्रक्षेपण. पृथ्वीचा पृष्ठभाग वक्राकार आहे. आपण पृथ्वीच्या पृष्ठभागावर राहतो. भूगोल, ज्याला जॉग्रफी, जिओ अधिग्राफी या विषयास पृथ्वीच्या पृष्ठभागाचे वर्णन केले जाते. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील विविध घटकांचे वितरण नकाशामध्ये दर्शविले जाते. त्यामुळे नकाशाच्या साहाय्याने पृथ्वीच्या विविध प्रकारच्या वितरणाचा अभ्यास करणे सोपे होते. नकाशा प्रक्षेपणाची संकल्पना. खरं तर पृथ्वीचा गोल चूक आहे, कारण पृथ्वी गोलावर प्रदेशाचे आकार, क्षेत्रफळ आणि दिशा अचूक असतात. कोणत्याही नकाशात या तिन्ही गोष्टी अचूक नसतात. एकाच नकाशात आकार अचूक असतील पण क्षेत्रफळ बदललेले असेल, तर दुसऱ्या नकाशात क्षेत्रफळ अचूक असेल पण त्या नकाशाच्या प्रदेशाचा आकार अचूक नसतील. त्यामुळे पृथ्वी गोलासारखा कोणताही नकाशा अचूक नसतो. आपण नकाशाचा वापर करतो कारण तो सोयीचा आहे. नकाशा हा सोयीचा आहे. सगळेच पृथ्वीगोल आपण सगळीकडे घेऊन जाऊ शकत नाही. आता ह्या ठिकाणी पृथ्वीगोल दाखवलेला आहे. पृथ्वीगोलाचा वापर आपण करू शकत नाही. याची कारणे कोणती? तर पुढील प्रमाणे आहेत. एक, पृथ्वीगोलाचा आकार मोठा असतो, नकाशा छोटा असतो. एक पृथ्वीगोलाच्या आकारात सुमारे दोन ते तीन हजार नकाशे राहू शकतात. म्हणजेच पृथ्वीगोलासाठी जास्त जागा लागते. तसे नकाशे कमी जागेत राहू शकतात. नकाशाला घडी करून खिशात ठेवणे, पर्समध्ये ठेवता येते. दोन, पृथ्वीगोलाची किंमत खूप जास्त असते, त्या मानाने नकाशाची किंमत खूप कमी असते. तीन, पृथ्वीगोलाची केवळ एकच बाजू दिसू शकते, मागची बाजू दिसत नाही. त्यामुळे पृथ्वीगोलावर संपूर्ण जग पाहता येत नाही. चार, पृथ्वीगोलाचा आकार मोठा असल्याने तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी अवघड वाहून नेणे किंवा नेणे अवघड असते. नकाशा मात्र सहज दुसरीकडे नेता येतो. ऑनलाईन पद्धतीने, इंटरनेटच्या पद्धतीने नकाशा पाठवता येतो, पण पृथ्वीगोल पाठवता येत नाही. पाच, पृथ्वीगोल लघु प्रमाणावर म्हणजे स्मॉल स्केल तयार केले जातात, त्यामुळे प्रदेशांचे आकार खूपच छोटे होतात. उदाहरणार्थ मुंबई सारखे महानगर केवळ एका टिंबाच्या स्वरूपात दाखवले जाते. त्यामुळे मुंबईतील विविध घटकांचे वितरण या टिंबात दाखवणे शक्य होणार नाही. नकाशे मात्र विविध प्रमाणावर तयार करता येतात. बृहत प्रमाण, लार्ज स्केल, तयार केलेल्या मुंबई नकाशात मुंबईतील घटकांचे वितरण सहज दर्शविता येईल. सहा, नकाशात विविध नकाशाशास्त्रीय तंत्राचा वापर करून किचकट आकडेवारी माहिती आकर्षक पद्धतीने मांडता येते. तसे करणे पृथ्वीगोलावर कठीण आहे. सात, सांख्यिकी विश्लेषण करताना नकाशाचा उपयोग होतो. पृथ्वीगोलाच्या सहाय्याने तसे करणे करता येणे अवघड आहे. आठ, अभ्यास पाहणी करताना नकाशा सोबत असेल तर त्यास माहिती भरता येते. तसे पृथ्वीगोलावर वापर करता येणार नाही. नऊ, विद्यार्थ्यांना देण्यासाठी एक मूळ नकाशा म्हणजे शंभर प्रति पाच मिनिटात फोटोकॉपी म्हणजे झेरॉक्सच्या मशीनच्या सहाय्याने काढता येतात. पृथ्वीगोलाचे असे तयार करून घेणे अवघड आहे. दहा, पुस्तक छापताना त्यात शंभर नकाशा छापायचा आहेत तर त्या ठिकाणी पृथ्वीगोल चालणार नाही. अकरा, प्रवास करताना आपण मोबाईलवर गुगल मॅप पाहतो व त्याच्या सहाय्याने आपला प्रवास सुखकर होतो. या ठिकाणी पृथ्वीगोल वापरता येणार नाही. या सर्व विवेचनावरून आपल्या लक्षात येते की पृथ्वीगोलावर कितीही अचूक व योग्य असला तरी तो वापरण्यास अनेक अडचणी आहेत. त्यामुळे आपण भूगोलाच्या अभ्यासात पृथ्वी गोलाऐवजी नकाशाचा वापर करतो. या सर्व विवेचनावरून आपल्या लक्षात येईल की पृथ्वी गोलावर कितीही अचूक व योग्य असला तरी तो वापरण्यास अनेक अडचणी आहेत व त्यामुळे आपण भूगोलाच्या अभ्यासात पृथ्वी ऐवजी नकाशाचा वापर करतो. पृथ्वीगोल त्रिमितीय, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची गुणिले खोली ही आहे, तर नकाशा हा त्रिमितीय लांबी गुणिले रुंदी आहे. पृथ्वीगोलावर अक्षवृत्त आणि रेखावृत्ते या काल्पनिक संदर्भ रेषा वापरल्या जातात. आलेख कागदावर क्ष आणि य अक्ष या संदर्भात रेषा वापरल्या जातात. क्ष अक्ष आणि य अक्ष म्हणजे एक्स आणि वाय या यांच्या मदतीने आपण आलेख कागदावर एखाद्या बिंदूचे अचूक स्थान दाखवू शकतो. त्याचप्रमाणे पृथ्वीच्या वक्र पृष्ठभागावरील स्थान अचूक दर्शवण्यासाठी अक्षवृत्ते व रेखावृत्ते यांचा वापर केला जातो. अक्षवृत्ते व रेखावृत्ते यांना एकत्रित तयार होणाऱ्या जाळीस वृत्तजाळी असे संबोधले जाते. पृथ्वी गोलावरील वृत्तजाळी सपाट कागदावर घेण्याच्या पद्धतीला प्रक्षेपण असे संबोधले जाते. आता अक्षवृत्ते रेखावृत्ते या ठिकाणी दाखवलेली आहेत आणि त्याचीच वृत्तजाळी म्हणजे हा आलेख पेपर आहे. या या पृथ्वी गोलावर अक्षवृत्ते रेखावृत्ते ही दाखवलेली आहेत.
आणि ती या ठिकाणी अक्षरवृत्त रेखावृत्ते दाखवलेली आहेत आणि तीच या आलेख पेपरवरती एक्स आणि वाय या अक्षराने दाखवलेली आपल्याला पाहावयास मिळतात. धन्यवाद.